आवाज कसा येतो नेमका, कसा बनवला जातो?
हां, ते विंचू एकमेकावर घर्षण करायला लागल्यानंतर मग आवाज कर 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 येतो.
हे चामडं वापरलेलं आहे, याच्यात किती प्रकारचं चामडं वापरलेलं आहे की एकच प्रकारचं?
तर हे जे अप्परला, वेणीला, अंगठ्याला वापरलेलं चमडं असतं ते थोडंसं सॉफ्ट असतं.
आणि ह्या चप्पलमध्ये कलरमध्ये तरी फरक आहेत, बाकीचे फरक आहेत, कलरमध्ये फरक आहे.
हो हो हो.
हा कलर कसा आणला जातो?
कमीत कमी 48 ते 55 दिवस प्रोसेस करून हे कच्च्याचं पक्क चामडं बनवलं जातं.
अनेक चप्पलला ना खाली तळव्याला रबर लावला जातो, तो कशासाठी लावला जातो?
नाही नाही,
हे रेट कसे ठरवले जातात? त्यांच्या डिझाईनवरून ठरवलं जातं की अजून कुठला प्रकार आहे त्याला?
ही आवाजाची चप्पल आहे, ही 1550 रुपयाची चप्पल आहे.
या चप्पला जास्त करून कुठल्या रस्त्यावरती चांगल्या सोयीस्कर राहतात?
पाण्यामध्ये फक्त त्या थोडीशी अवॉइड करायला लागते, कारण प्युअर चामडं असल्यामुळे पाण्यामध्ये जास्त kolhapuri chappal वापरत.
हे वेगळं चमडं आहे आणि हे वेगळं चमडं आहे.
हा, हे दोन्ही काही वेळेला हे दोन्ही मजबूत चप्पल जर हवी असेल तर तुम्हाला खालचं बेसचं जे वापरलेलं आहे ते टॉपला वापरलं जातं.
हा, kolhapuri chappal नेमकी कोल्हापुरीतली आहे आणि ती बाहेरची आहे, कसं ओळखायचं नेमकं?
नाही म्हटलं तर त्याच्यामध्ये 50% ह्या बाहेरून चपला ज्या येतात त्या कोल्हापूरमध्ये बनलेल्या नाही आहेत.
बर. नमस्कार, मी सूरज पाटील, लगावबत्तीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. कारभार लोकसभेचा पाहण्यासाठी आपण आलेलो आहोत कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये आणि कोल्हापूर शहरामध्ये आल्यानंतर सगळ्यात आधी एक गोष्ट पाहिली जाते ती म्हणजे इथली kolhapuri chappal. इथल्या कोल्हापुरी चप्पलाचे नेमके प्रकार किती आहे, ते कसे बनवले जाते, त्याच्यामध्ये कंटेंट काय असतं, वेगवेगळी नावं काय आहेत, कुठल्या वेळेला कुठले प्रकार वापरले जातात, अशा सगळ्यांची माहिती आपण घेणार आहोत. आपल्यासोबत इथले स्थानिक जयवंत म्हणून आहेत, ते आपल्याला सगळे याबद्दलची माहिती देणार आहेत. सर नमस्कार, आपली ओळख पहिला सांगा.
नमस्ते, मी Jaywant Satpute, proprietor Kolhapuri leather art Kolhapur.
बर, सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे आता पुणे म्हणा, मुंबई म्हणा किंवा बाहेर कुठेही जावं देशभरात, तर असा कुठला तरी एक प्रकार बघितला की लगेच म्हटलं जातं की kolhapuri chappal, kolhapuri chappal. Kolhapuri chappal नेमकी कोल्हापुरीतली आहे आणि ती बाहेरची आहे, कसं ओळखायचं नेमकं? जे प्रकार आता व्हायला लागलेत, व्हायरल व्हायला लागले.
नाही, kolhapuri chappal ही त्याचा उगम कोल्हापूरमधूनच आहे, कारण नावाप्रमाणे तुम्ही ते काय वेगळं असं काय सांगायला नको, कोल्हापूरमधूनच त्याचा उगम असल्यामुळे ती kolhapuri chappal.
बर बर बर
आता त्याचं झालं असं आहे की कोल्हापुरीच्या नावावर बऱ्याचशाच परप्रांतीय असतील किंवा इतर ते कोल्हापूरच्या नावावर डुप्लिकेट चपला म्हणजे त्याच्यामध्ये मग तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे पुट्टा वगैरे आला किंवा वेगळ्या पद्धतीची बांधणी आली, त्याच्यामध्ये कोल्हापुरी सिमिलर्स डिझाईन्स म्हणता येईल त्याला, आपण त्या पद्धतीच्या तयार करून त्या विकल्या जाऊ लागल्या मार्केटमध्ये.
बर होय बर बर, पण त्या कोल्हापुरात बनलेल्या नसाव्यात.
हां, कोल्हापूरमध्ये बनलेल्या बऱ्याचशाच म्हणजे नाही म्हटलं तर त्याच्यामध्ये 50% ह्या बाहेरून चपला ज्या येतात त्या कोल्हापूरमध्ये बनलेल्या नाही आहेत.
बर बर,
जसे की जयपूरवरून येतात ज्या फॅन्सी चपला येतात ते कोल्हापुरी म्हणून बाहेरची विकल्या जातात, त्या कोल्हापुरी नाही.
विकल्या जातात. बर बर, मग त्या कशा ओळखायच्या? हे प्रोडक्ट कोल्हापूरमध्येच बनलंय किंवा कोल्हापूरच्या बाहेर बनलंय हे ओळखायचं असेल तर कसं ओळखायचं साधारण माणसाला?
त्याच्यामध्ये थोडंसं तुम्हाला चामड्याच्या चपलाची थोडीशी माहिती असायला पाहिजे.
बर
त्याच्यामध्ये तुम्ही यूट्यूबवर गेला किंवा बऱ्याचशाच तुम्हाला गुगलवर सर्च केलं तर गुगलवर सर्चमध्ये तुम्हाला लक्षात येईल की कोल्हापुरी चप्पलची बांधणी कुठल्या मटेरियलमध्ये केली जाते.
बर बर,
आता ही तुम्ही चप्पल हातात घेतलेली जी आहे ही कोल्हापुरी बांधणीची आहे, त्याच्यामध्ये त्याला लेदर शिलाई, चामड्यानं शिवलेली चप्पल ही येते, ही प्रामुख्यानं कोल्हापुरीची ओरिजिनल चप्पल मानली जाते.
हा, बर, ही शिलाई म्हणताय तुम्ही.
हां, ही चामड्याची जी शिलाई असते ही दिसते ही शिलाई पूर्ण चामड्याची शिलाई असते.
बर,
ही कोल्हापुरी बांधणीची ओरिजिनल म्हणता येईल चप्पल. ओरिजिनल आणि डुप्लिकेट असा काही भाग नसतो कोल्हापूरमध्ये.
बर बर बर
खरं फार तर हा अगदी परंपरागत चालत आलेल्या ह्या बांधणीच्या चपला म्हणजे कोल्हापूर चामड्याची शिलाई.
बर. आता ह्याच्यात जे काही तुम्ही हे चामडं वापरलेलं आहे, ह्याच्यात किती प्रकारचं चामडं वापरलेलं आहे की एकच प्रकारचं चामडं?
नाही नाही, 3-4 प्रकारचं चामडं असतं.
बर
त्याच्यासाठी बेसला आणि अप्परला, अप्पर म्हणजे बेल्ट, बेस आणि टॉप.
बर बर हम्म.
चप्पलचा हा बेस येतो खालचा आणि हा वरचा टॉप येतो.
बर
याच्यामध्ये वापरलेलं चामडं हे एक प्रकारचं असतं.
बर हम्म.
हां, ते कमावलेलं चामडं असतं. आमचा कारागीर साधारण एक अर्धा एक सेंटीमीटरची जी जाडी चामड्याची असते त्याला हातानं हँड प्रोसेसनं कमवून त्याला तो टिकनेस आणतो, त्याला पातळ केली जाते आणि त्याच्यामध्ये तो कडकपणा आणतो.
बर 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 बर
आणि मग ही चप्पल दोन्ही भाग बेस आणि हा टॉप जो वरचा हे एकत्र धरून ती शिवली जाते.
हम्म. बर
आणि हे जे वरचं चामडं, जसं म्हटलं की तुम्ही किती प्रकारचं चामडं वापरलं जातं, त्याच्यामध्ये लहान बछड्याची चामडीही वापरली जातात.
हम्म. हम्म.
म्हणजे कसं की बकरी आली, मेंढी आली, शेळी आली, हा जून आणि कवळं.
ते आपण जून आणि कोवळं म्हणतो तसं. हा.
त्याच्यामध्ये जून कवळं असंही काय नसतं.
बर
टॅनिंग हे चामड्याच्या कच्च्या चामड्याला पक्क टॅनिंग करावंच लागतं, त्याच्यामध्ये कवळे आणि जून असा काय प्रकार नाही.
बर बर
तर हे जे अप्परला, वेणीला, अंगठ्याला वापरलेलं चामडं असतं ते थोडंसं सॉफ्ट असतं.
बर ओके. आता ना काही प्रमाणात आता गाव भागातले जे शेतकरी हे जास्त करून वापरतात, ते काय करतात की याला तेल लावतात, तिळेल तेल म्हणा किंवा दुसरं कुठलं तरी तेल वापरतात, ते उन्हात ठेवतात.
हो हो, लावतात लावतात बरेच.
त्याचं कारण काय असतं नेमकं?
हो, तेल लावण्यापाठीमागं कारण एक असं असतं की चप्पलला ती चप्पल कडक असल्यामुळं त्याला थोडासा सॉफ्टनेस यावा, मऊपणा यावा, ती चावू नये.
बर हम्म.
आणि दुसरं कारण एक महत्त्वाचं आहे की ग्रामीण भागामध्ये असेल किंवा आता सर्रास कुत्री आपल्या घरी असतात, आपण कुत्रं पाळतो घरी, त्याला चामड्याचा वास हा येतोच आणि ते तोडू नये म्हणून तेल लावलं जातं त्याला, तेलामध्ये.
हम्म. बर बर बर. आता ह्याच्यामध्ये चप्पलमध्ये आणि ह्या चप्पलमध्ये कलरमध्ये तरी फरक आहेत, बाकीचे फरक आहेत, कलरमध्ये फरक आहे.
हो हो हो
हा कलर कसा आणला जातो?
हां,
आता याला जास्त कलरवर कोणावरती काम केलंय कलरचं?
नाही, मी तुम्हाला सांगतो, ग्राहकांच्या पसंतीप्रमाणे प्रत्येकाचा वेगवेगळा कलरचा चॉईस राहतो.
बर बर हा.
तुम्हाला ब्राऊन कलरची पाहिजे, रेड कलरची पाहिजे, येलो कलरची पाहिजे, नॅचरल कलरमध्ये पाहिजे.
बर बर
ही चप्पल तुम्ही ज्या हातात घेतली ही नॅचरल कलरची चप्पल आहे.
हम्म. हा.
तशीच नॅचरल कलरचा ही एक चप्पल आहे. हे दोन्ही आहेत.
बर.
आता तुम्हाला दोन्ही चप्पलमधला फरक सांगतो. तुम्ही सांगितलं ही केमिकल टॅनिंगची चप्पल आहे.
हम्म.
ही केमिकल टॅनिंग म्हणजे हे जे चामडं कच्च्याचं पक्क प्रोसेस करताना फार लवकर बनवलं जातं चामडं, कमी प्रोसेसमध्ये कमी कालावधीमध्ये हे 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 तयार होतं चामडं.
हम्म. हम्म. हम्म.
हे केमिकल टॅनिंग मटेरियल आहे. हे विदाऊट केमिकल टॅनिंग म्हणतात, ज्याला की अगदी गावठी पद्धतीने ज्याला बॅक टॅनिंग म्हणतो प्रकार, आपला पूर्वीचा बॅक टॅनिंग तो अजूनही चालू आहे कोल्हापूरमध्ये.
बर.
एक कमवलेलं कातळ ज्याला आपण आम्ही वापरतो त्याला हिरडा, बाबळीची साल हे अशा पद्धतीचं मटेरियल यूज करून हे बॅक टॅनिंग हे चामडं जे तयार होतं त्याला कमीत कमी 48 ते 55 दिवस प्रोसेस करून हे कच्च्याचं पक्कं चामडं बनवलं जातं.
हम्म. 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 बर.
आणि हे जे चामडं आहे हे ते 48 एक 24-48 तासात, 1.5 ते 2 दिवसामध्ये हे चामडं बनवलं जातं.
बनवलं जातं. बर.
त्याच्यामुळे ह्या दोन्ही चामड्यामध्ये फरक येतो आणि दोन्ही चामड्यामध्ये टिकाऊपणामध्ये पण फरक येतो.
आता ना सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता हे बघा, तुम्हाला ह्याचा आवाज येत असेल बघा.
हां, आवाजाची चप्पल आहे ती तुम्ही हातात घेतलेली, ही करकर आवाज येतो त्याचा.
हो हो. आवाज, हा आवाज कसा येतो नेमका, कसा बनवला जातो?
हां, ते प्रोसेस आहे. चप्पल बनवताना त्याला आमच्याकडे, त्याला आमच्या कोल्हापूर जिल्हा भागामध्ये त्याला विंचू म्हणतात. त्या फळाला विंचू म्हणतात कारण ते विंचूसारखं दिसतं.
बर.
त्याला दोन नांगे असतात असे, ते विंचूसारखं दिसतात म्हणून विंचू म्हणतात.
बर.
पण महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागामध्ये त्याला वेगळी वेगळी नावं आहेत.
हं.
कोण त्याला वाघाट्या म्हणतो, कोण त्याला बिछवा म्हणतो.
बर. बर. बर.
तर आमच्याकडे विंचू म्हणून ते फळ प्रसिद्ध आहे, आम्ही त्याला विंचू म्हणतो. तर त्या विंचू ह्या फळावर प्रोसेस केलं जातं पहिल्यांदा.
बर.
ती फळं, ते बी बी मिळाल्यानंतर त्याला वाळवलं जातं.
बर.
त्याच्यामध्ये तेलामध्ये त्याला भिजवत ठेवून त्याला प्रोसेस केलं जातं आणि ते चामड्याच्या सॉरी कोल्हापुरी त्या चप्पल बनवताना चप्पलच्या बरोबर मधोमध ते प्रोसेसनं भरलं जातं व्यवस्थित आणि मग ते पूर्ण चप्पल शिवली जाते आणि ते विंचू एकमेकावर घर्षण करायला लागल्यानंतर मग आवाज कर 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 येतो.
हं. हं. बर.
त्याचे आपल्या आरोग्यासाठी पण खूप फायदे आहेत.
बर.
जसं की आता तुम्ही आता विंचू भरलेली चप्पल पायात घातल्यानंतर तुमच्या पायाच्या तळवे जे असतात ते तळवे पूर्ण प्रत्येक पॉईंट तळव्याचा ॲक्युप्रेशर होतो.
हं. बर.
ॲक्युप्रेशर होतो. ते विंचूचा जो भाग आहे तो चपलामधून असा फुगलेला असतो आणि तो पंपिंग करतो आणि ते चावतं तुम्हाला पायाला खाली टोचलं जातं.
हां, पंपिंगचं काम करतो. हं.
त्याच्यामुळं आपण कधी मसाज वगैरे हा प्रकार करत नाही.
बर बर.
जनरली कोणी तसं पायाच्या तळव्यांचा मसाज करत नाही.
करा गाव पातळीवरती करत नाही. बर. हां.
पूर्वी जुन्या जमान्यातली लोक करायचे, पण आता सध्या तसं कोण करत नाही. तर ते विंचू जे फळ आहे ते चावलं जातं खाली, म्हणजे टोचलं जातं.
हं.
त्याच्यामुळं ब्लड सर्क्युलेशन होतं पायाच्या तळव्यापासून ते तुमच्या डोक्याच्या केसापर्यंत आणि ते टोचलं गेल्यामुळे ॲक्युप्रेशर होतं ते विंचू.
आता हे जो आवाज येण्याचा हा हे आवाज जो येतोय, आता हे आज मी घेतली ही चप्पल तर आणि रोज वापरतोय, तर जोपर्यंत ही चप्पल टिकते तोपर्यंत त्याचा आवाज येत राहील की ह्याचा पण काहीतरी कालावधी असतो, एवढं वापरल्यानंतर बंद होईल आवाज वगैरे असं काय?
बर, ते चप्पलच्या बांधणीवर अवलंबून असतं. जसं की मगाशी आपलं बोलणं झालं की बाहेरून ज्या चपला बनवल्या जातात कोल्हापूरच्या नावावर, त्याच्यामध्ये थोडंसं डुप्लिकेशन असू शकतं.
बर. बर. हां. बर.
कारण कोल्हापुरीचं नाव लौकिक आणि मागणी एवढी मोठ्या प्रमाणात आहे, त्याच्यामुळे साहजिकच आहे की त्याला कॉपी त्याची कॉपी केली जाऊ शकते किंवा त्याला फास्ट उत्पादन होण्यासाठी, जास्त उत्पादन होण्यासाठी त्याच्यामध्ये वेगळे वेगळे प्रयोग वापरून.
हां. बर. कॉपी केली जाऊ शकते किंवा हां. बर. बरं.
हां,
आता हे तुम्ही विंचूचा एक प्रकार सांगितला. अजून एक प्रकार असा आहे की रबर लावून सुद्धा आवाज काढला जातो. ते काय प्रोसेस म्हणजे अनेक चप्पलला ना खाली तळव्याला रबर लावला जातो, तो कशासाठी लावला जातो?
नाही नाही नाही, रबर लावून आवाज कधी निघत नसतो चप्पलचा.
बरं. मग ते रबर हां.
रबर लावण्याचं कारण असं असतं की kolhapuri chappal कडक असल्यामुळं आणि पूर्ण ती चप्पल खालून त्याला थोडंसं काय म्हणतो आपण ग्लॉसी, थोडंसं शाईन असल्यामुळं पॉलिशला शाईन येतं आणि ती घसरते.
बर. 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 हं.
ती घसरते म्हणून त्याला त्याच्यासाठी घसरते म्हणून त्याच्यासाठी त्याला रबर लावला जातो.
ते लावलं जातं की डांबरी रोडवरती, सिमेंटच्या रोडवरती किंवा या फरशीवरती चप्पल घसरू नये म्हणून.
घसरते, हां हां, घसरते घसरते म्हणून.
आता ह्या ज्या लेडीच्या चप्पल आहेत त्या चप्पलला नेमका किती कालावधी लागतोय?
नाही, तशी एक चप्पल बनवली जात नाही, लॉट घेतला जातो.
बर बर.
20 जोडींचा, 50 जोडीचा, 100 जोडीचा, 200 जोडीचा असा लॉट घेतला जातो.
हा.
त्यामुळे तुम्हाला तसा प्रॉपर कालावधी सांगता येणार नाही. आता यातल्या 10 जोडी बनवायच्या म्हटलं तर अशा पद्धतीच्या चपला 10 जोडी बनवायच्या म्हटलं तर आरामशीर याला 4-5 दिवस लागतात. हां, 10 जोडी बनवायला.
4-5 दिवस 10 जोडी बनवायला. आता हा कुठला प्रकार आहे? हा चमडा आहे की नेमका हा काय भाग आहे?
नाही, याला हेच तुम्हाला मगाशी म्हणजे आता हे जे खाली लावलेलं आहे याला जे खाली सोलिंग केलेलं आहे ते बऱ्याच म्हणजे कस्टमरना खाली घसरते ह्या कारणासाठी खाली चामडं नको असतं.
हा. बर.
त्याच्यासाठी ठराविक चपला आम्ही सगळ्या नाहीत, एक 5% चपला आम्ही रबर सोलच्या अशा बनवतो, पण त्या कोल्हापुरीच आहे.
अच्छा अच्छा, ओके. याला आपण कोल्हापुरी पण म्हटलं तरी काय.
सोलापुरी
आता हे जो म्हणजे हे चमडं नाहीये, पण हा काय आहे नेमकं?
रबर हा भाग आहे, रबर भाग
रबर आहे. मग हे किती दिवस टिकतंय म्हणजे वापरण्यावरती?
आहे त्याचा रबरच्या क्वालिटीवर त्याचं टिकण्याचं अवलंबन आहे.
बर. आता हे जे रेट ठरवले जातात की म्हणजे 500 रुपयाची kolhapuri chappal, 1000 रुपयाची, 2000 रुपयाची, हे रेट कसे ठरवले जातात?
हां,
त्यांच्या डिझाईनवरून ठरवलं जातं की अजून कुठला प्रकार आहे त्याला रेट ठरवण्यासाठी?
कोल्हापुरी म्हणजे चप्पलचे रेट जे ठरवले जातात त्याच्यामध्ये चप्पलला केलेली कलाकुसर, चप्पलला वापरलेलं मटेरियल, त्याला कुठल्या पद्धतीचं मटेरियल, कलाकुसर आली, त्याच्यामुळं तुम्हाला मग कोल्हापुरी चप्पलचं डिझाईन असेल, त्याच्या आपलं आवाजवाली चप्पलला प्रोसेस जास्त वेळ लागतो, त्याच्यामुळे त्याची किंमत जास्त आहे, त्याला वेगळं मटेरियल वापरावं लागतं.
हा. हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
अशा बऱ्याचशाच वेगळ्या वेगळ्या प्रकारावर अवलंबून असते चप्पलची किंमत.
बर. आम्हाला जरा सांगता काय नेमके ह्याच्यातल्या आता कुठली चप्पल किती रुपयाची आहे वगैरे, 5-6 तरी?
ही महाराजा kolhapuri chappal आहे, हा आवाजाची चप्पल आहे.
बर
याच्यामध्ये दोन प्रकार बनतात, एक विदाऊट आवाजाची म्हणजे बिन आवाजाची आणि आवाजाची चप्पल.
बर. हम्म.
ही आवाजाची चप्पल आहे, ही 1550 रुपयाची चप्पल आहे आवाजाची.
हम्म. बर. हा.
ओरिजिनल कोल्हापुरीमध्ये बनते, पूर्ण चामड्याने शिवलेली चप्पल येते, त्याला हे गोंडा, हे वेणीचं काम किंवा अशी रिंगी वगैरे मारली जाते. त्याच्यामध्ये कलाकुसर भरपूर असल्यामुळे याला प्रॉपर विदाऊट केमिकल टॅनिंग म्हणजे बिन केमिकल वापरलेलं चामडं वापरलं जातं, त्याच्यामुळे याची एवढी किंमत आहे.
हम्म. आणि बिना आवाजाची या प्रकारामध्ये
त्याच्यामध्ये बिना आवाजाची काय नाही, फार ते 50-75 रुपयाचा फरक येतो फक्त.
म्हणजे आवाजासाठी फक्त 50-75 रुपये.
हां हां, फरक येतो ह्या चप्पलसाठी, कारण आवाजवाली चप्पल आहे 1000 रुपयापासून सुरुवात होते त्याची, 1000 रुपयापासून आवाजवाली चप्पलाची सुरुवात होते.
हा, ओके. आणि बाकीच्या चप्पलचे? बर बरं बरं. आवाजाची चप्पल सुरुवात. ओके. एक महत्वाचं असं की एकदा काय आपण ह्या kolhapuri chappal घेतल्या तर त्या कुठेही वापरतो, भले मग कधी कधी मातीमध्ये वापरतो, डांबरी रस्त्यावरती वापरतो, सिमेंटच्या रस्त्यावरती वापरतो, उन्हात वापरतो, पाण्यात वापरतो वगैरे. तर या चपला जास्त करून कुठल्या रस्त्यावरती चांगल्या सोयीस्कर राहतात म्हणजे?
आता इतकं त्याच्यामध्ये अत्याधुनिकता आपण म्हणू शकतो. याच्यामध्ये बरेचसेच बांधणी आलेली आहे वेगवेगळ्या पद्धतीची, की तुम्ही कुठेही चप्पल वापरू शकता.
बर बर.
पाण्यामध्ये फक्त त्या थोडीशी अवॉइड करायला लागते, कारण प्युअर चामडं असल्यामुळे पाण्यामध्ये जास्त kolhapuri chappal वापरत गेले नाही. पण नाही, पाण्यामध्ये चामडं जे असतं त्याच्या मुळात मी म्हटलं की चामडं बनतं पाण्यातच, पण त्याला पाण्यात न वापरायचं कारण आहे की परत त्याचा जो टिकनेस असतो चप्पलचा, जे कमावलेलं असतं ती त्याला मग थोडंसं टिकनेस राहत नाही.
काय कारण आहे त्याचं? पाण्यात का वापरायचं नसतं? काय होतं चामडं? हा. बर बर. हा, सुटतं ते. बर.
आणि चामड्याची आणि पाण्याचं हा थोडंसं
विरोध.
विरोधाभास त्याच्यामुळे ते.
हा, ओके. हा.
आणि kolhapuri chappal उन्हाळ्यामध्ये, सॉरी पावसाळ्यामध्ये कोणी वापरत नाही, कारण त्याला आपल्या उष्णतेचा आणि कोल्हापुरीचा चप्पलचा, चामड्याचा विशेष करून हा फारसा जवळचा संबंध आहे.
बर. हा. ओके. आता हे बघा, आता ह्याच्यामध्ये 3 लेअर असल्यासारखं वाटायला लागलं. 3 लेअर, 2 लेअर.
हो, नाही दोन लेअर आहेत, त्याला दोनच दिसतात तुम्हाला, एक खालचा आणि एक वरचा.
बर बर.
तीन लेअरमध्ये ती धनगरी चप्पल कोल्हापुरी म्हणू शकतो आपण, पण हां शेतकरी चप्पल, महाराजा कोल्हापुरी बांधीव चप्पल, असे प्रकार त्याच्यामध्ये बरेचसे येतात.
धनगरी चप्पल. हा. बर
आता ही दोन लेअरचे, एक खालचा बेस आणि टॉप, हा बेस आणि हा टॉप.
बर. हे हा. ओके, म्हणजे टॉप हे वेगळं चमडं आहे आणि हे वेगळं चमडं आहे.
हा हे दोन्ही काही वेळेला हे दोन्ही मजबूत चप्पल जर हवी असेल तर तुम्हाला खालचाच बेसचं जे वापरलेलं आहे ते टॉपला वापरलं जातं.
हा, जर एकदम मजबूत पाहिजे.
एकदम मजबूत चप्पल जर हवी असेल तर त्या पद्धतीच्या अलीकडे सगळ्या चप्पला बनल्या जातात कोल्हापुरीमध्ये.
बर बर.
जेव्हा बेसला वापरलं जातं, जे दणकट असतो बेस, त्याला झीज कमी असते, टिकाऊपणा जास्त होतो, त्या चामड्यामध्ये चामडा तर वरती वापरलं जातं.
बर. आता ना काही लोकांच्या तक्रारी असतात की ज्यावेळेला ती कोल्हापुरी वापरायला लागतात त्यावेळेला मग त्यांच्या पायाच्या वरच्या बाजूला चप्पल लागलेली असते, डाव्या बाजूला किंवा उजव्या बाजूला ती चप्पल लागत असते, अंगठ्याला लागत असते. त्याचं कारण काय असतं? त्यावेळेला नेमकं उपाय काय करायचे असतात जर घेतले त्यांनी?
kolhapuri chappal तुम्ही नेहमीच वापरली पाहिजे.
बर.
तुम्हाला आज चप्पल तुम्ही खरेदी केली, आज वापरली तर परत महिन्यानं वापरली तर तोच त्रास होणार आहे, ती परत चावणार आहे.
त्रोस. हा. बर बर. हा
तुम्हाला मुळात कसं असतं की आपण सगळ्या ब्रँड कंपनीचा चप्पल वापरतो असतो, रेक्झिन, फोम, रबर, कापड वापरलेला आहे.
हा हा. बर.
अगदी तुम्ही नायकीचे शूज घेतले, अदिदासचे शूज घेतले, लोटोचे घेतले किंवा ते वुडलँडचे घेतले तरी देखील त्याला पूर्ण 100% चामडं वापरलं, म्हणजे 100% चामडं कुठं नसतात ठराविक ब्रँड कंपनींना, तर त्याचे आपल्याला एकदम फ्लेक्झिबल असतात, मऊ असतात, म्हणून त्याची आपल्याला सवय झालेली असते.
हा. बर. बर बर. बर.
पण कोल्हापुरी चप्पलचं तसं नसतं, चामड्याचं गुणधर्म हा थोडासा कडकच असतो, जे कोल्हापुरी चप्पलला आम्ही वापरलं जातं ते, तर त्याची सवय व्हायला लागते तुम्हाला, तुमच्या स्किनला ते थोडंसं सूट व्हावं लागते, त्याच्यासाठी तुम्ही वापरात ठेवली पाहिजे.
कडक असतं. बर बर.
आज घातली आणि परत तुम्ही महिन्या दोन महिन्यांना वापरला काढला तर परत तोच तुम्हाला चावणार चप्पल.
बरोबर.
आठवड्यातून किमान नाही म्हटलं तर एक 2-3 दिवस तरी वापरली पाहिजे चप्पल.
ओके. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच व्हिडिओसाठी आणि कारभार लोकसभेचा पाहण्यासाठी आजच आमच्या LagavBatti या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.